निवडणुकीच्या काळामध्ये आपापला जाहीरनामा प्रसिद्ध करत असतो, तर त्यांचा अधिकार देखील आहे. लोकांच्या समोर जात असताना वेगवेगळे मुद्दे मांडले जातात, परंतु पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जो शपथनामा जाहीरनामा जो प्रसिद्ध करण्यात आला त्याच्यामध्ये तेच तेच जुने मुद्दे जे आहेत ते पुन्हा सांगण्याचा प्रयत्न त्यामध्ये झालेला आहे. महिलांच्या संदर्भात असेल, रोजगाराच्या संदर्भातला असेल, शेतकऱ्याच्या संदर्भात असेल, MSPच्या संदर्भातला असेल, हे सगळे मुद्दे याचा एक आपण विचार असा केला पाहिजे की अनेक वर्ष स्वतः पवारसाहेब हे केंद्रामध्ये सत्तेमध्ये होते, राज्यामध्ये 4 वेळेला मुख्यमंत्री होते, अनेक वर्ष जवळपास 50 वर्षापेक्षा जास्त सत्तेमध्ये राहून देखील हे जे मूलभूत स्वरूपाचे प्रश्न आहेत त्याच्या संदर्भामधला निकाल त्यांना घेता आला नाही. त्या शपथनाम्याच्या निमित्ताने जे आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत ही आश्वासनं यापूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजे होती. ज्या वेळेला ते सत्तेमध्ये होते त्यांना ती करता आली नाहीत, याचा अर्थ त्यांना सत्तेत असताना आलेलं ते अपयश आहे आणि ते अपयश त्यांनी स्वतःहूनच त्या शपथनाम्याच्या निमित्तानं मान्य केल्यासारखं आहे.
सुनेत्रा वहिनींना नुकताच शिखर बँक घोटाळ्यातून क्लोजर रिपोर्टमध्ये त्यांचं नाव होतं, परंतु आता त्यांना त्या ठिकाणी क्लीन चिट देण्यात आलेली आहे.
लक्षात घ्या, या विषयाच्या संदर्भामध्ये जवळपास 2 वेळेला आम्ही सत्तेत नसतानाच्या काळातही आणि सत्तेत असतानाच्याही काळात राज्य सरकारच्या वतीनं C summary report, closure report हा कोर्टामध्ये सबमिट करण्यात आलेला होता. या प्रकरणामध्ये जवळपास 75 संचालकांच्या विरोधामध्ये आरोप होते, परंतु दुर्दैवानं सातत्यानं मीडियामधून अजितदादांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा उल्लेख केला जातो, हे त्यांच्यावर अन्यायकारक आहे. आज ज्यांच्या संदर्भानं आमच्याकडं बोट दाखवलं जातं त्या संपूर्ण संचालकांमधले 50% संचालक हे महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या बरोबर, पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर एकत्रितरित्या एका व्यासपीठावर येताना दिसतात, परंतु त्या संदर्भात सातत्यानं अजितदादांच्या नावाचा उल्लेख करून जाणीवपूर्वक त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो.
2 दिवसांपूर्वी
पण मात्र रोहित पवार यांनी तर अनेक वेळा या केसच्या संदर्भात याचिका दाखल केलेली.
अहो, रोहित पवारांना पण त्यामध्ये त्या क्लोजर रिपोर्टमध्ये क्लीन चिट मिळाली आहे ना.
मग त्यांनी ज्यावेळी तर मान्य केलेली होती.
मग आता मला सांगा, संजय राऊत म्हणतात की हे उद्याच्याला दाऊद इब्राहिमला आणि छोटा शकीलला सुद्धा क्लीन चिट देतील. मग आता रोहित पवार काय छोटा शकील दाऊद इब्राहिमच्या पंक्तीत आहेत का? त्याच्यामध्ये विलासराव देशमुखांचे बंधू जे आहेत दिलीपराव देशमुख, ते देखील त्या संचालक मंडळामध्ये होते. त्या क्लीन चिटमध्ये एकूणच राज्य सहकारी बँकेच्या संदर्भानं कुठल्याही पद्धतीचा प्रथमदर्शनी घोटाळा झाल्याचं दिसून येत नाही असं एकदा सोडून दोनदा राज्य सरकारच्या वतीनं न्यायालयात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. एकदा आम्ही विरोधात होतो आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, त्या काळात देखील राज्य सरकारच्या वतीनं राज्याच्या वकिलांनी जे कोर्टात भूमिका मांडली त्यावेळेला सुद्धा त्याच्यात प्रथमदर्शनी तथ्य नाही असंच सांगण्यात आलं.
मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीच तर हा क्लोजिंग रिपोर्ट दिला गेला असा तर आरोप होतोय.
पहा, ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा तो भाग आहे. काही वेळेला तो योगायोग असतो. कधी कधी निवडणुकीच्या खूप आधी काही गोष्टी झालेल्या आहेत, 6 महिन्यापूर्वी पण झालेल्या आहेत, 1 वर्षापूर्वी पण झालेल्या आहेत. त्यावेळेला कुठल्या निवडणुका होत्या? ज्या वेळेला पूर्वीचा क्लोजर रिपोर्ट दिला होता त्यावेळेला काही निवडणुका नव्हत्या.
मात्र रोहित पवारांनी क्लोजर रिपोर्टसाठी तर 100 वेळा तर अर्ज दाखल केले, त्यावेळी काही निर्णय झाला नाही आणि आता सुनेत्रा पवारांकरता तात्काळ हा निर्णय घेतला गेला.
नाही, एक लक्षात घ्या, अजिबात तसं नाही. फक्त सुनेत्रा पवारांच्या बाबतीत नाही तर सगळ्या 75 त्या ठिकाणी त्यावेळेच्या संचालकाच्या बाबतीमध्ये ते झालेलं आहे. जे जे त्यावेळेला कारखान्यांच्या संदर्भामध्ये लिलाव होऊन जे त्या संदर्भातल्या ज्या व्यवहार झाले, खरेदी झाल्या, त्याच्यामध्ये काही गैरव्यवहार झाल्याचे आरोप झाले होते. त्याच्यामध्ये रोहित पवारांवर आरोप आहे. तपास करणाऱ्या एजन्सीज वेगवेगळ्या आहेत. त्या EOWच्या वतीनं जे काही क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचीच नावं आहेत. त्यामध्ये सत्तामध्ये असलेले पण आहेत आणि आज रोजी विरोधात असलेल्यांची पण नावं आहेत.
रोहित पवार असतील किंवा उत्तम जानकर असतील, सातत्याने अजित पवारांना व त्यांच्या कुटुंबियांना टीकाच्या याच्यात घेरत आहेत. कारण की रोहित पवारही म्हणाले की Y+ सुरक्षा पार्थ पवारांना का देण्यात आली?
कसं आहे की सुरक्षा हा विषय जो आहे तो त्या संबंधित व्यक्तीला थ्रेट्स किती आहेत आणि त्याच्या संदर्भात SIDकडून जे काही रिपोर्ट येतात त्याच्यावर आधारित ती सुरक्षा दिली जाते. आता उद्धव ठाकरे साहेबांचे चिरंजीव असलेले आदित्य ठाकरे ते मंत्री नसतानाच्या काळापासून त्यांना सुरक्षा दिली जाते, त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना सुरक्षा दिली जाते. ते विरोधात असतानाही आणि सत्तेत असतानाही ती सुरक्षा त्यांना होती. त्यामुळं रोहित पवारांना सुरक्षा नाही आणि पार्थ पवारांना सुरक्षा दिली याच्यामध्ये केवळ फक्त त्या संदर्भात असलेल्या थ्रेटचा विचार केला जातो. भविष्यकाळामध्ये किंवा कधी जर रोहित पवारांना थ्रेट्स कधी दिसून आले तर राज्य सरकारचं कर्तव्य आहे सुरक्षा करणं प्रत्येक नागरिकाची. कदाचित रोहित पवारांना सुद्धा सुरक्षा द्यायचा विचार सरकार करू शकतं जर त्यांना थ्रेट्स असतील तर.
शरद पवारांचं घर फोडण्याचं काम जे आहे ते सुनील.